स्वतःच्या काळातलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच्या काळातलं बघायचं वाकून ही पद्धत उबाठा गटाने बंद करावी, मंत्री शंभूराज देसाई. On Aditya Thackeray tweet. निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागली किंवा निवडणुकीचे कार्यक्रम जाहीर झाला की या सगळ्या यंत्रणांवर माननीय निवडणूक आयोगाचं नियंत्रण असतं. मुख्यमंत्री महोदयांनी यावर भूमिका स्पष्ट केलेली आहे. जे काही निर्देश किंवा ज्या काही सूचना निवडणूक आयोगाने दिलेल्या आहेत त्याचं राज्य सरकार सन्मान करेल. त्यामुळे त्याप्रमाणे जे काही निर्णय दिले असतील त्याचा सन्मानच राज्य सरकारकडे केला जाईल. पण त्याचबरोबर उबाठा गटाचे आदित्य ठाकरेजी यांनी जे सांगितलंय की या 2 वर्षातल्या इक्बाल सिंह चहल यांच्या कारभाराची चौकशी करा. तुमच्याकडे जेव्हा महापालिका होती तेव्हा त्या काळात ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्या आधीच चौकशी सुरू आहे. त्यातल्या काही गोष्टी आधी बाहेर येऊ द्या. कोविड काळामध्ये काय प्रकार घडले होते, खिचडी घोटाळा कसा घडला, कोविड काळात डेड बॉडीच्या बॅगमध्ये कसा घोटाळा झाला याची पहिली चौकशी होऊ द्या. त्यातलं सत्य बाहेर येऊ द्या. तुमच्या काळातल्या कारभाराचं अगोदर सगळं इतिवृत्त जनतेसमोर येऊ द्या आणि नंतर बघू. आता 2 वर्षातलं काय घडलं ते त्यामुळे स्वतःच्या काळातलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच्या काळातलं बघायचं वाकून ही जी पद्धत आहे ही थोडी उबाठा गटाने बंद करावी. Bureau report, Tej Marathi news.
साहेब, आदित्य ठाकरे यांनी ट्विट करून टीका केलेली आहे इक्बाल चहल यांच्यावरून आणि 2 वर्षाचा हिशोब होणारच असं देखील म्हटलेलं आहे.
नाही बघा, दोन गोष्टी आहेत. राज्य निवडणूक आयोग असेल किंवा केंद्रीय निवडणूक आयोग असेल, निवडणुकीची आचारसंहिता लागली किंवा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला की बरंचसं नियंत्रण ह्या सगळ्या यंत्रणांवर हे माननीय निवडणूक आयोगाचं असतं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावरती मगाशीच भूमिका स्पष्ट केलेली आहे की जो काही निर्देश किंवा जे काही सूचना निवडणूक आयोगानं दिलेल्या आहेत त्याचा राज्य सरकार सन्मान करेल. त्यामुळे त्याप्रमाणे जे काही निर्देश दिले असतील त्याचा सन्मानच राज्य सरकारकडनं केला जाईल. पण त्याचबरोबर उबाठा गटाचे आदित्य ठाकरेजी यांनी जे सांगितले की ह्या 2 वर्षातल्या चहल यांच्या कारभाराची चौकशी करा, मला त्यांना याच्या अगोदरच त्यांना सांगणं असं आहे की तुमच्या काळातली आधी चौकशी करा. तुमच्याकडे जेव्हा महापालिका होती, जेव्हा तुम्ही महापालिकेचा कारभार करत होता तेव्हा त्या काळात ज्या काही गोष्टी घडल्या ज्याची ऑलरेडी आता चौकशी सुरू आहे त्यातल्या काही गोष्टी बाहेर पहिल्या येऊ देत ना. म्हणजे कसं काय कोविड काळामध्ये काय प्रकरण घडलं, खिचडी घोटाळा कसा घडला, कोविडच्या डेड बॉडीच्या बॅग्समध्ये कसा घोटाळा झाला, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना याची पहिली चौकशी होऊ द्या, त्यातलं सत्य बाहेर येऊ द्या. आणि शेवटी आता तुम्ही जे म्हणताय ना की चहल यांच्या कारभाराची चौकशी करा, त्यामुळे तुमच्या काळातल्या कारभाराच्या अगोदर सगळा इतिवृत्त जनतेसमोर येऊ द्या आणि नंतर बघू आताच्या 2 वर्षातलं काय घडले ते. त्यामुळे स्वतःच्या काळातलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच्या काळातलं बघायचं खाली वाकून. ही